मित्रांनो, आज एक आहे जुगलबंदी विषय आहे आमच्याकडे. संजय राऊत पत्रकार परिषदेमध्ये असं म्हणाला की एकनाथ शिंदे हे भाजपचं अंगवस्त्र आहे. त्याने अंगवस्त्र शब्द वापरला, पण त्याला मराठीमध्ये पण एक शब्द आहे, इंग्लिशमध्ये पण एक आहे आणि तो दुसरा शब्द जो आहे त्याच्या संदर्भामध्ये थोडंसं लोक वेगळ्या रीतीने घेतात. त्याने अंगवस्त्र शब्द वापरला. मग नेने सरांना मी म्हटलं की ह्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे हे अंगवस्त्र आहेत, तर ते आहेत की नाही मला जेवढं माहिती आहे तेवढं संजयला पण माहीत नाही आहेत की नाही याचं. पण संजय कोणाचं अंगवस्त्र आहे, म्हणजे आपल्या ग्राम्य मराठी भाषेमध्ये रखेली आहे, हे मला माहिती आहे आणि यांना पण माहिती आहे. पण फक्त त्यांना जे ज्यांचं अंगवस्त्र किंवा रखेली आहे संजय असं वाटतं, त्यापेक्षा मला वेगळ्या माणसाचं ते आहे असं वाटतं. तर त्यामुळे त्या बाबतीत आम्ही अंगवस्त्र आहे याच्यावर आमचं दोघांचं एकमत आहे. पण मी सरांना म्हटलं की सर, आपण आपल्या ह्याला विचारूया गुगलला की बाबा अंगवस्त्र, कारण की पोरात ना तुम्ही तरुण, त्यातल्या काही लोकांना अंगवस्त्र हा शब्द माहिती नसेल, बऱ्याच जणांना माहीत नसेल. तर एकदा आम्ही चर्चा करण्यापूर्वी एकदा अंगवस्त्र म्हणजे काय याची शास्त्रशुद्ध व्याख्या सर सांगा लोकांना, म्हणजे मग आम्ही बघतो कोणाचं अंगवस्त्र आहे संजय.
मित्रांनो, अंगवस्त्र म्हणजे पहिलं आपल्या मनात काय येतं तर अंगावर घालण्याचं एक वस्त्र म्हणजे कपडे आपण म्हणू असे तर. पण संजय राऊतनी जेव्हा हा शब्द वापरला की हा अंगवस्त्र आहे, तर स्वाभाविकपणे त्यांना कपडे हा शब्द अभिप्रेत नव्हता. त्यांना जे थत्ते सरांनी मगाशी एक दोन शब्द वापरले ते अभिप्रेत होते, जे मी आत्ता वापरत नाही इथे. पण मग तुम्हा सर्वांसाठी आणि आम्हाला पण थोडी जास्त क्लॅरिटी मिळावी यासाठी आम्ही गुगलला विचारलं की आम्हाला अंगवस्त्र या शब्दाचे वेगवेगळे जे कनोटेशन्स येतात, तर त्या कनोटेशन्सना धरून 10 वेगवेगळे अर्थ किंवा 10 वेगवेगळे कनोटेशन सांगा आणि तुम्हाला पण आश्चर्यचकित वाटेल व्हाल तुम्ही, आम्ही पण झालो होतो.
अर्थ काय?
तर ते तुम्हाला मी वाचून दाखवतो आत्ता, म्हणजे तुम्हाला ते खरं त्यातलं गंमत वाटेल ते ऐकताना. तर गुगलनी जे आम्हाला दिलं आहे तर ते असं आहे, अंगवस्त्र हा रखेल या शब्दाचा सभ्य रूपक म्हणून त्याचा उपयोग करता येतो. हा त्यांनी पहिलं सांगितलेलं आहे. रखेल या शब्दाचा सभ्य रूपक म्हणून त्याचा उपयोग करता येतो. दुसरं, अंगवस्त्र म्हणजे जिच्या अंगावर वस्त्र चढवलं जातं, जिच्या अंगावर वस्त्र चढवलं जातं म्हणजेच ती कोणाच्या तरी आश्रयात आहे. आणि इथे हे एका स्त्रीच्या साधारणपणे उल्लेख करून त्यांनी केलेला आहे की जिच्या अंगावर वस्त्र चढवलं जातं आणि वस्त्र कोण चढवतं तर जो तिला आश्रय देणारा असतो, ती ज्याची आश्रित असते, तर त्या ह्यांनी अंगवस्त्र म्हणून त्यांनी तो शब्द वापरलाय. आणि इथे जे कनोटेशन आहे त्यांचं, हे साधारणपणे पुन्हा रखेल किंवा इंग्रजीमध्ये जे कीप म्हणतात, तर ह्या दोन शब्दांशी निगडीत ते आहे. नंतर समाजाच्या भाषेत रखेल हा शब्द नॉर्मली गलिच्छ एक शब्द आहे किंवा एक घाणेरडा शब्द आहे असा एक समज आहे. पण त्या शब्दाला तुम्ही जर का एक पर्यायी शब्द दिलात अंगवस्त्र, तर अंगवस्त्र म्हटलं की त्याला एक साधारण संस्कारित झाकलेलं रूप मिळतं त्या एकंदर तुम्ही ज्याच्याबद्दल बोलताय त्या व्यक्तीला, त्या परिस्थितीला. अंगवस्त्र हा शब्द झाकतो पण सत्य दडवत नाही. लक्षात ठेवा, तो नक्कीच झाकतो तुम्हाला जे झाकायचं आहे ते, पण तो सत्य दडवत नाही. समाजाला दिसणार नाही इतपत तो झाकतो, पण संबंध अस्तित्वात राहतातच, ते असतातच. म्हणजे अंगवस्त्राच्या बाबतीत मी तुम्हाला थोडंसं डायव्हर्ट होऊन सांगतो, जे स्टॅटिस्टिक्सच्या बाबतीमध्ये आम्ही कॉलेजमध्ये असताना ऐकलेलं होतं की statistics is very important because what it reveals is very suggestive, but what it conceals is most vital.
हो.
तर तसं हे अंगवस्त्र is equal to स्टॅटिस्टिक्स असं आपण धरू शकतो.
हा शब्द आहे.
अच्छा, अंगवस्त्र देणं म्हणजे स्वीकाराचा संकेत. जसं राजा किंवा सामंत एखाद्या स्त्रीला आपलं अंगवस्त्र देऊन तिला आश्रय देतो, तिला आपली आश्रित करतो. आणि अंगवस्त्र ही केवळ स्त्री नसून एखाद्या पुरुषाच्या गुप्त जगाची सुद्धा झाकण्यासाठी हा शब्द वापरला जातो. म्हणजे पुरुषाच्या ज्या आपण डार्क सिक्रेट्स ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतात, तर त्या झाकण्यासाठी त्यांच्यावर अंगवस्त्र घातलंय त्यांनी, असं पण सभ्यतेला बुलावा देण्यासाठी बोललं जातं. या शब्दामध्ये, अंगवस्त्र या शब्दामध्ये गुगल सांगतंय सत्तेचा आणि दयाभावाचा संगम आहे. जो देतो तो श्रेष्ठ आणि जो किंवा जी घेते ते आश्रित. आता रखेल म्हणतात समाज निंदा करतो. ही रखेल आहे म्हटलं की लगेच तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. पण अंगवस्त्र म्हटल्यावर तीच नाती सुसंस्कृत भाषेत सांगता येतात. म्हणून पण या भाषेचं थोडंसं एक सौंदर्य आहे त्या भाषेला, या शब्दाला.
सौंदर्य आहे.
आता गुगल पुढे म्हणतं की अंगवस्त्र हा शब्द लाज, गुप्तता आणि सत्ताधारी पुरुषाच्या प्रतिष्ठेचं आवरण दाखवतो. म्हणजे ज्याला अंगवस्त्र देतो त्याच्यासाठी लाज आणि गुप्तता, आणि जो देतो म्हणजे जो पुरुष सुद्धा ज्याच्या अनैतिक संबंधांमध्ये इक्वल भागीदार असतो, तर त्याच्या सन्मानाचं, प्रतिष्ठेचं आवरण म्हणून अंगवस्त्राचा उपयोग होतो.
अनेक ऐतिहासिक संदर्भात अंगवस्त्र म्हणजे राजकीय किंवा भावनिक करार म्हणून समजले गेले आहेत, जिथे स्त्रीला अधिकृत स्थान नसतं, म्हणजे ती रखेल, पण अस्तित्व मात्र असतं तिचं. आणि शेवटचं त्यांनी जे दिलंय गुगलनी ते, साहित्यिक वापरात अंगवस्त्र हा शब्द समाजातील दुटप्पीपणावर प्रकाश टाकतो, जिथे एकीकडे सन्मान दाखवला जातो पण प्रत्यक्षात ती संबंधांची कैद असते. तर गुगलनी हे 10-11 चांगले त्यांनी.
सर, जाता आता या निमित्ताने मी सांगतो की परवा आमच्या अभिजित पानसेनी एक घाशीराम कोतवाल हिंदीत आणलाय, तर मी ते बघायला गेलो होतो. तर त्याच्यामध्ये हा अंगवस्त्र प्रकार जो आहे त्याच्यामध्ये पुण्यातले ब्राह्मण कसे अडकले होते. आता विजय तेंडुलकरांच्या ओरिजिनल नाटकातही ते घाशीराम कोतवाल मी ते 15-16 वेळा मराठी पाहिलं, हे आता इंग्रजी हिंदी एकदा पाहिलं, पण त्याच्यातही तो सगळा संदर्भ की ब्राह्मणांचे कसे अंगवस्त्र असायची वगैरे आणि ते ब्राह्मण कसे वगैरे तोच आहे. आणि पेशवाई ही अंगवस्त्राचा तो जो भाग आहे तो पेशवाईपासून अधिक हायलाईट झाला, पेशवाईमध्ये हायलाईट झाला वगैरे. आता येऊया आपल्या विद्यमान अंगवस्त्राकडे. तुम्हाला संजय अंगवस्त्र आहे की नाही या विषयावर वाद नाही, तोच नाही वाद घालायचा माझ्याशी, का घालणार?
नाही, मी नाही.
हा, नाही. मग संजय अंगवस्त्र आहे म्हणजे रखेली आहे त्याच्याच भाषेत. तो कुणाचा अंगवस्त्र आहे असं तुम्हाला वाटतं? मी मला कोणाला वाटतं ते सांगतो नंतर. तुम्हाला कोणाचा अंगवस्त्र आहे असं वाटतं? बेसिकली तो आहे हे मान्य केलंय तुम्ही, मग आता मला सांगा की तो कोणाचा आहे असं वाटतं?
संजय राऊत आहे ना, ही थोडीशी कॉम्प्लेक्स पर्सनॅलिटी एक आहे असं. म्हणजे अनेकदा आम्ही जे पूर्वी उदाहरणं ऐकलेली आहेत की आपली पूर्वीच्या काळामध्ये, आता तर सगळं डिजिटल झालेलं आहे, पण पूर्वीच्या काळामध्ये ती सिनेमाची रीळ असायची.
हो.
ती रीळ अतिशय छोटंसं असायचं ते रीळ.
माहिती आहे मला, मी त्या प्रोजेक्टर रूम मध्ये जाऊन बघितलेली आहे ती अशी कशी उचलून ठेवायची वगैरे.
तर ती रीळ जेव्हा त्या प्रोजेक्टरला लावायचे आणि ती प्रोजेक्ट व्हायची तर तेव्हा ती पार 35 किंवा 70 mm अशी दिसायची आपल्याला.
दिसायची. करेक्ट.
तर संजय राऊतचं ते झालंय, तो एक रीळ आहे, पण त्याच्या मागे जे प्रोजेक्टर आहेत, म्हणजे ज्याची रखेल आपण तुम्ही म्हणताय
काय सर, काय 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 उपमा दिली, जबरदस्त जबरदस्त.
त्यांच्यामुळे
एका शब्दात कळलं की ती एवढीशी फिल्म त्या प्रोजेक्टरमुळे एवढी मोठी 70 अरे गेट, वा, छान उपमा दिली.
आज लोकांना एवढा मोठा मनुष्य 35 70 पर्यंत. तर अशी ती फिल्म आहे
हा. म्हणजे तो जो प्रोजेक्टर आणि फिल्म आहे तेच ना आता आपण अंगवस्त्रात रूपांतरित करतो.
अंगवस्त्रात रूपांतरित करतो.
ओके, तर मग सांगा प्रोजेक्टर कोण आहे?
तर माझ्या मते संजय राऊत यांचा प्रोजेक्टर शरद पवार साहेब आहेत असं मला वाटतं.
ओके.
कारण की अगदी 2018 पासूनचे संजय राऊतांच्या सगळ्या मुवमेंट जर का आपण ट्रॅक केल्या, पुन्हा आपण गुगलमध्ये जाऊन माहिती काढली, ते कोणाला कधी किती वेळेला ते, कारण की सत्तेत होते भाजपबरोबर, तर त्यावेळेला किती लोकांना कसे भेटायचे, संजय संबंध कसे होते, तर त्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक नाव कॉमन डिनॉमिनेटर म्हणून सगळीकडे येतं, ते शरद पवार साहेबांचं.
हो हो हम्म, हम्म, हम्म.
आणि 2019 साली ज्यावेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि एक स्थिती अशी निर्माण झाली की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही यांची नॅचरल युती जी होती ती 160 जागा मिळून निवडून आली होती. त्यात भाजपच्या 105 आणि शिवसेनेच्या 56. पण त्यांच्याच बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस 54 आणि काँग्रेस 42 का 44, त्यांना पण चांगल्या जागा मिळालेल्या. तर ह्या दोनांना जर का ह्या दोघांमधला एक मनुष्य बाजूला झाला तर हे तिघे मिळून सरकार बनवू शकतील अशी एक विचित्र परिस्थिती उभी राहिली. आणि त्यावेळेला जर का भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या कुठच्याही कार्यकर्त्याला, नेत्याला, सिम्पथायझरला, काय जे काय तुम्ही म्हणा, त्यांना जर का सांगितलं असतं की शिवसेना असं काही करणार आहे तर ते कोणालाही पटलं नसतं, पटत नव्हतं.
पटलं.
नाही, सुधीर मुनगंटीवार भाऊ तर अगदी त्यांच्या समोरनं जेव्हा उद्धव साहेब मला वाटतं हे गेले असतील शपथविधीला, तोपर्यंत गोड बातमी लवकरच येईल, गोड बातमी लवकरच येईल, उद्धव साहेब आमच्याकडे येतील असं ते रोज टीव्हीवरती येऊन सांगायचे. इतकं कोणालाही वाटलं नव्हतं. ते घडवून कोणी आणलं? दोन लोकांनी माझ्या मते. एक तर काँग्रेस आघाडीतर्फे शरद पवार साहेब आणि दुसरं शिवसेनेकडनं संजय राऊत.
संजय.
आणि महाविकास आघाडीची स्थापना व्हावी आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावे किंवा होईपर्यंत ज्या काय सगळ्या गोष्टी घडल्या त्या घडवल्या शरद पवारांनी, एक्झिक्यूट केलं संजय राऊतांनी. आणि महाविकास आघाडीचं महाराष्ट्रात सरकार येण्यासाठी संजय राऊतांचा मला वाटतं सगळ्यात जास्त हात होता.
हो.
त्यामुळे मला असं वाटतं की रिमोट कंट्रोल संजय राऊतांचा शरद पवारांकडे आहे आणि त्या दृष्टीने म्हणजे अंगवस्त्र, शरद पवारांचं अंगवस्त्र यांनी आपल्या अंगावर ओढलेलं आहे.
सर, त्याच्यामध्ये आणखीन एक गौप्यस्फोट मित्रांनो मी करतो आणि तो मीच करू शकतो. कसं आहे ना सर की शरद पवारांना उद्धवला मुख्यमंत्री करायचं नव्हतं. त्यांना संजयला मुख्यमंत्री करायचं होतं.
हो.
संजयला त्यांनी सांगितलं होतं की संजय, माझा मुख्यमंत्री तू आहेस. आता हे तुम्ही जाहीरपणे बोलतोय, सगळ्यांसमोर सांगतोय.
हो बरोबर.
संजयने मला स्वतः सांगितलं होतं की साहेबांच्या मनात आहे मीच, पण दोन प्रॉब्लेम आहेत. तो म्हणाला, एक पक्षातून मला खूप विरोध आहे आणि दुसरं रश्मी वहिनी या ऐकायला तयार नाही आहे. त्यांनी अनिल परबला बोलवलं आहे आणि त्यांनी सांगितलंय की दुसरं कुठलंही नाव कोणीही चुकूनही घ्यायचं नाही, कारण पवारांचा कल माझ्याकडे कळल्यावर थोडे काही लोक माझेही आहेत ना, तर ते मला म्हणायला लागले की ही चांगली संधी आहे आणि परत शिवसैनिकाला केलं.
ठाकरे घराण्यावर घराणेशाहीचा आरोप नाही, तर तुम्ही घ्या. पण मला मला त्यावेळेला दिसत होतं की रश्मी वहिनी एकदम ह्याला इरेला पडल्या होत्या की अरे तेच तर सांगतो मी, का रखेल म्हणतो याला मी, की शेवटी त्याला अधिकृत कुंकू लावायला उद्धवजींनी नकार दिला ना.
त्या त्यांना पगारी नोकर वगैरे काय काय बोलायचं?
आणि तो नकार म्हणजे त्यांनी सांगितलं की हा पगारी नोकर आहे, या शब्दातच रश्मी वहिनी बोलल्या आहेत. आणि मी संजयला पण माहिती आहे आणि संजयशी पण माझं या विषयावर बोलणं झालेलं आहे, त्याच्यावरचा तो वेगळा विषय. पण हा पगारी नोकर आहे, याला तुम्ही कुठे मुख्यमंत्री करता? बाकी नेते निदान नेते तरी आहेत, हे आहेत, हा तर पगारी नोकर आहे एकदम धिक्काराने. आणि तुम्ही बघा की उद्धव मुख्यमंत्री झाल्यावर रश्मी वहिनींनी सामनाचं संपादकपद आपल्याकडे घेतलं, याला कार्यकारी संपादक ठेवला.
आपल्याकडे बरोबर.
म्हणजे it indicates की त्याला संपादक करणं शक्य असताना सुद्धा केलं नाही. तर मग रश्मी वहिनींनी सगळ्यांना सांगितलं की नाही, अनिल परबच्या माध्यमातून की संजयचं नाव नाही घ्यायचं त्यावेळेला. पण त्या त्याला कायम रखेलचाच दर्जाने मानत आल्या. म्हणजे उद्धवची बायको मी आणि हा रखेल, फक्त पुल्लिंगी आहे म्हणून थोडं जरा वेगळं व्हर्जन.
जर का थोड्या वेगळ्या भाषेत मांडायचं तर त्यांची भावना अशी होती की काय की म्हणजे चप्पल किती मौल्यवान असली तरी तिची जागा पायात असते असं आपण म्हणूया का?
आज तुम्ही काय एकदम षटकारावर षटकार चालले तुमचे. हा नाही, खरंच आहे. पण एक सांगतो तुम्हाला की संजयनी काय म्हणतात त्याला, शरद पवारांचं रखेलेपणचं कसं आहे माहिती आहे की शरद पवारांच्या रखेल्या बऱ्याच आहेत, त्यांचा जनानखाना आहे. Sorry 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 sorry, Sanjay म्हणजे शरद पवारांची एक राजकीय रखेली नाही आहे, त्यांचा जनानखाना आहे राजकीय. मी चांगल्या अर्थाने बोलतोय बरं का, आणि हे मी पुरुषांबाबत बोलतोय, कोणत्याही स्त्रीचा संदर्भ त्याला नाही आहे. पण राजकीय जनानखाना जर महाराष्ट्रात कोणाचा असेल तर तो. पण
आज आपण एक मिनिट, आज आपण शब्दांचा छल किंवा खेळ करतोय म्हणून आपण अंगवस्त्र शब्दाच्या ह्यानी बोलतोय तर तो जनानखाना. जर का रखेल ह्या भाषेत बोलायचं झालं तर मग कुंटणखाना म्हणायचं का त्याला आपण?
स्टॉप it, हे डिलीट करू नको. संजय कसं म्हणतो हे डिलीट नाही करायचं, तसं सर जे म्हणाले डिलीट नाही करायचं.
मी प्रश्न विचारलाय.
<laughs> ते ऐका ना, तर शरद पवारांच्या राजकीय रखेल्या या विषयावर सर वेगळा व्हिडिओ करू शकतो. मी नावं घेऊन बोलेन की हाय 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 होता होता होता. आता बऱ्याचशा त्यातल्या अजितदादांच्या जनानखान्यात गेले, तर त्यामुळे आहे. पण सर रखेलीचं वैशिष्ट्य कसं माहिती आहे, रखेल ही आयसोलेटेडली वन असते. हां, जनानखान्यामध्ये माहितीच नसतं, अनेक असतात, म्हणजे 100, 200, 500 काही असतात. मला तर अनेक राजांच्या जनानखान्याबाबतच्या मी कथा, जनानखाना हा शब्द मी एकदा दिला होता याला ChatGPTला, आणि त्यातमध्ये ते करता येईल, गमत आहे. ते म्हणाले की तिथे या जनानखान्यातल्या बायका लफडी करतील बाहेर, म्हणून ज्यांची लिंग कापलेली आहेत असे पुरुष ठेवायचे. सिरियसली, हिजडे केलेले पुरुष पहारेकरी असायचे तिथे.
ते पण त्यांनी ChatGPTने दिलंय की बहुसंख्य म्हणजे जवळजवळ पुरुषांना म्हणा कापल्याशिवाय तिकडे उभंच करायचे नाही, म्हणजे इथपर्यंत होतं.
बरं बरं उभंच नाही करायचं.
पण ते जनानखाने हा विषय वेगळा, पण तिथे मल्टिपल असतं, इथे सिंग्युलर असतं. रखेली साधारणतः एका माणसाची रखेली एक असते. आता सध्या समजा कसं आहे की सध्या सर्वाधिक रखेल्या ठेवणारा वर्ग लोकांना वाटतं राजकीय नेत्यांचा आहे का? नाही, सर्वाधिक मोठा वर्ग हा प्रशासन खात्यातला आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांची जी लफडी सारखी येत आहेत ना, हा पोलीस, तो पोलीस, नाही नाही, हनी ट्रॅप वेगळा, आणखीन ते वेगळं प्रकार.
ते हनी ट्रॅप वगैरे सगळं जे काय.
हनी ट्रॅप नाही हा, रखेली जी रखेली, that is not a honey trap, that is not, that is different.
बरं.
Sir, आत्ता सगळ्याधिक जर तुम्ही बघितलं ना तर असं एखाद्या खात्याचंच नाव घ्यायचं झालं ना तर पोलीस खात्यात जेवढ्या अधिकाऱ्यांच्या रखेल्या आहेत तेवढ्या दुसऱ्या कुठल्याच खात्यात नाही.
हो, मान्य.
त्याच्या खालोखाल महसूलचा नंबर लागतो, त्याच्याखाली मग PWD वगैरे वगैरे बरेच आहेत. पण सगळ्यात जास्त रखेल्या जर कोणाच्या असतील, जवळजवळ पर्सेंटेज नको सांगूया आपण, पण इतक्या लोकांच्या, अरे हा, येस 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 येस, 16 मिनिटं झाले.
आपण आपल्या आपल्या विषयावरती येऊया आपण. बघत चाललो. हं.
तर एकटी असते ती रखेली, तर ती माझ्या मते उद्धव तो त्याला कसं आहे माहिती की सर रखेलीच्या हस्ते सुद्धा पूजा करायची.
हं.
आपल्या ह्याच्यात तर जे किन्नर असतात त्यांना सुद्धा मान आहे. तर एकानी हा विषय आता तुमच्याशी मी बोललो ना, तर सकाळी आणखीन कोणाशी तरी मी बोललो, तर आता त्या नाव घेतलं तर हा उडेल. तर तुम्हाला म्हणाला की मी म्हटलं अरे आज आम्ही असा असा विषय घेतो, मी यांच्याशी गप्पा मारणार आहे की हा कोणाची रखेल आहे, पवारांची आहे की ठाकरेंची वगैरे वगैरे. तर तुम्हाला म्हणाला की रखेल बिखेलमध्ये वेगळं असतं हो अनिलजी, तुम्ही असं करा की हा उद्धव ठाकरेच्या ह्याच्यातला किन्नर आहे का?
आणखीन पुढे चाललोय आपण.
आणि हे बोलणाऱ्याचं नाव सांगू? माझं तर वांदा होतो सर, मला नाव सांगितल्याशिवाय राहत
नाही, नको नको, राहून दे गुलदस्त्यामध्ये, उगीचच नवा वाद काहीतरी उभा आहे.
नाही. नाही सांग, नाही नाही काय वाद नाही. <laughs> संजय राऊत हा रखेल नसून किन्नर आहे अनिलजी, असं सांगणाऱ्या माणसाचं नाव आहे जयदेव बाळासाहेब ठाकरे.
अरे बापरे.
<laughs> जयदेव माझा चांगला मित्र आहे आणि जयदेव आणि मी नेहमी गप्पा मारतो, काय काय चालतं वगैरे.
हं.
त्याला उत्सुकता आहे. तो खरं म्हणजे आता विषय निघाला म्हणून सांगतो सर, जयदेवची इच्छा होती की राजकारणामध्ये बाळासाहेबांचा वारस म्हणून आपण पुढे यावं. त्याच्या वैयक्तिक जीवनातल्या काही दुर्दैवी गोष्टींमुळे आणि याच्यामुळे तो वेगळ्या ह्याला राहिला आणि त्याला मग आउटच करून टाकला या सोकाऱ्यांनी.
मागे पडला.
आणि उद्धव सारखा तो बनेल नाही सर, सरळ आहे, प्रांजळ आहे, येणार आहे आपल्याकडे तो. त्याचा आत्मचरित्र मीच लिहितोय ना, तो मला सांगतोय, त्यामुळे आमच्या भेटीगाठी चालू असतात.
हं, बरोबर.
तो म्हणाला की किन्नर याला काय रखेलीच्या मध्ये वेगळे काय हे असतात. तर मित्रांनो, आमच्या दोघांचे मतभेद कायम ठेवतो. आणि सर, तुम्ही तुमचा नंबर सांगा, मी माझा नंबर. फोन बिन करू नका, आम्ही घेत नाही, उगाच तुम्हाला हे होईल. आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करून कळवा की संजय राऊत हा कोणाची रखेली किंवा अंगवस्त्र आहे, कोणाचं, ठाकऱ्यांचं आहे की पवारांचं आहे? हे म्हणतात पवारांचं आहे, मी म्हणतो ठाकऱ्यांचं आहे. आम्ही दोघंही आमच्या मतावर काम आहे, कायम आहोत. माझा नंबर आहे 9820026019, 9820026019. याच्यावर व्हॉट्सअपच फक्त येतात, फोन वाजतच नाही आमचा त्याच्यावर, त्यामुळे तो प्रश्न नाही. करा आणि मला कळवा, मी त्याच्यावर परत एक व्हिडिओ करणार आहे, कारण माझ्याकडे अजून काहीतरी धमाल माहिती आहे. सर, तुमचा नंबर सांगा.
8879528575.
परत एकदा.
8879528575. पुन्हा माझी पण रिक्वेस्ट तीच आहे की फोन करू नका, व्हॉट्सॲप मेसेज पाठवा, त्याला उत्तरं आपण नक्की देऊ.
धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.